नमस्कार, मी Pranjali, professional psychological counsellor, life coach. कसं आहे ना, आज जुन्या काळापासून असं चालू आलं आहे की मुलींच्या सौंदर्याला किंवा स्त्रियाच्या सौंदर्याला फार महत्त्व दिलं जातं. म्हणजे प्रत्येक गोष्टीत की जेव्हा आपण साधं सोपं उदाहरण घ्यायचं की जेव्हा कुठलाही मुलगा लग्नाला निघतो किंवा कुठलीही आई वडील जेव्हा सून शोधायला निघतात त्यावेळेस ते बघतात की आपली सून किती सुंदर असायला हवी, then आपली बायको किती सुंदर असायला हवी. आणि त्यामुळे काय झालं आहे की स्त्रियांच्या सौंदर्याला, त्यांच्या दिसण्याला म्हणजे बाह्य सौंदर्याला हे महत्त्व प्राप्त झाले. ते पुरातन काळापासून आहे. मग या केसमध्ये बरेचदा काय होतं, तुम्ही कदाचित माझ्या या मताशी सहमत असाल की नाही, I don't know, पण यामुळे होतं काय की जेव्हा मुलगी जन्माला येते आणि ती जर दिसायला काळी सावळी असेल किंवा नाकी डोळे नीटच नसेल तर घरच्यांना म्हणजे आईवडिलांना एक प्रकारचं टेन्शन येतं की अरे आपली मुलगी दिसायला कमी आहे. आणि हे आपण वरवर जरी एक्सेप्ट करत नसलो तरी हे फॅक्ट आहे. कुठंतरी ते आपल्याला वाटतं की नाही. आणि ज्या लोकांची मुलगी गोरीपान असेल, नाकोडोळे नीटस असेल, त्यांना एक प्रकारचा एक गर्व असतो की माझी मुलगी खूप छान आहे. आणि आपल्या इंडियामध्ये स्पेशली गोऱ्या कातडीला फार महत्त्व दिलेलं गेलं आहे की गोरं आहे म्हणजे सौंदर्याच्या एका डेफिनेशनमध्ये आपल्याकडे आपण समजतो की गोरी असलेली मुलगी ती सुंदर आहे. या अशा वातावरणामध्ये किंवा या अशा जे आपण एक मी तयार करून ठेवलेलं आहे, एक मत तयार करून ठेवलेलं आहे की एक सौंदर्याची खरी परिभाषा जरी ती नसली तरी आपण ती परिभाषा यूज करतो, वापरतो किंवा त्या परिभाषेत आपण सौंदर्याचं मोजमाप करतो. त्यावेळेस जेव्हा मुलगी स्पेशली ती लहान असते तेव्हा तिला एवढं काही कळत नाही. एक तर आत्ता परिस्थिती बदलली आहे, पण जुन्या काळी मुलगी होणं हाच एक गुन्हा समजला जायचा किंवा मुलीला जन्म दिलाय हाच एक गुन्हा समजला जायचा. आज परिस्थिती खूप बदललेली आहे. मुलीचं खूप छान पद्धतीने स्वागत आपल्याकडे आता केलं जातं.
आणि पण एक आहे की सौंदर्याच्या बाबतीत अजूनही ते मोजमाप आहे. तर बरेच ठिकाणी काय होतं की मग मुलगी दोन फॅमिली असतात किंवा दोघी बहिणी असतात, दोघ्या बहिणींची किंवा दोन जावांची किंवा आत्ते बहीण मामे बहीण, कुठल्याही रिलेशनमध्ये म्हणजे इन रिलेशनमध्ये जेव्हा समवयस्क दोन मुली असतात आणि त्यातली एक दिसायला थोडी सुंदर असेल, म्हणजे सुंदर कुठली जी आपण परिभाषा केली आहे की नाकोडोळे नीटस आणि वर्ण हा गोरा, यावरून सामान्यतः आपल्याकडे मुलगी सुंदर आहे असं म्हटलं जातं. तर आणि जी मुलगी काळी सावळी असेल किंवा दिसायला नाक चपटं असेल किंवा नीटच नसेल, हाईट कमी असेल, एनिथिंग, त्या मुलीला आपण की ही सुंदर नाही आहे असं बॅन म्हणजे असं तिच्यावर आपण ठपका लावतो. आणि ज्या वेळेस या दोन्ही मुली मोठ्या होतात, स्पेशली त्या टीन एजमध्ये येतात, त्यावेळेस ते त्यांना जाणवायला लागतं. आणि रिलेटिव्हसुद्धा हे म्हणतात की ती छान दिसते ना, ती हे नाही आहे, किंवा काही तिसरे. प्रत्येक आईवडिलाला हे आपली मुलगी, आपला मुलगा, आपलं अपत्य हे प्रिय असतं आणि ते त्यांना सुंदरच वाटतं आणि ते सुंदरच असतं. पण जेव्हा ते मोठे होतात आणि ह्या ज्या कॉन्सेप्ट आपल्याकडे आहे की सुंदर म्हणजे काय, तर नाकोडोळे नीटस आणि गोरा वर्ण, तर ज्या ज्या मुलीकडे हे नाही राहत त्या मुलीला एक तिच्या मनात एक न्यूनगंड तयार व्हायला लागतो की अरे मी सुंदर नाही आहे, माझा वर्ण गोरा नाही आहे, मी दिसायला नीटच नाही आहे आणि ती खूप सुंदर आहे म्हणून तिचा सगळे लाड करतात. आणि या ह्याच्यात एक मत्सर करायचा, म्हणजे आपल्याच बहिणीचा किंवा आपल्या शेजारी असलेल्या मुलीचा किंवा मैत्रिणीचा एक मत्सर निर्माण होतो की ती सुंदर आहे, मी न नाही आहे, आणि एक न्यूनगंड तयार होतो मनात की निगेटिव्ह थॉट्स यायला लागतात की मी सुंदर नाही आहे, मी सुंदर नाही आहे. तर या परिस्थितीमध्ये की आपलं आईचं एक कर्तव्य आहे की आपल्या मुलीला खरी सौंदर्याची परिभाषाही समजून सांगणे. खरं सौंदर्य म्हणजे काय आहे हे आपल्या मुलीला पटवून देणे. कारण याच जी काही व्याख्या चालू आलेली आहे आपल्याकडे किंवा आपण ढोबळमानाने मांडल्या जातीये, त्या व्याख्येनुसार त्या मुलीच्या मनावर खूप वाईट परिणाम होतो.
तिच्या मनात निगेटिव्ह थॉट्स येतात, स्वतःबद्दल बरेचदा हेट निर्माण होते. त्या सुंदर दिसायला ज्या व्याख्येनुसार आपण सुंदर म्हणतोय त्या व्याख्येनुसार सुंदर असलेल्या मुलीबद्दल एक मत्सर निर्माण होतोय आणि ॲडव्हर्टिजमेंटचा मारा, त्यामुळे त्या मुली ते सौंदर्य आपल्याजवळ यावं त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग केले जातात. मग तिने तशी हेअरस्टाईल केली म्हणून ती छान दिसतीये, तिने तसे कपडे घातले म्हणून ती छान दिसते, ती अशी वागतीये म्हणून छान दिसतीये, ती अशी स्टाईल करते म्हणून ती छान दिसते. आणि मग त्या व्यक्तीचं अनुकरण करायला सुरुवात होते. आणि ते अनुकरण करून करताना आपण मग बरेचदा आपल्या मुलींचं लक्ष स्टडीमध्ये राहत नाही, त्यांचं ते सगळं लक्ष सौंदर्यात की मी कशी सुंदर दिसेल. आणि एक टीनेज असं वय आहे की त्या वयामध्ये मुलींना नटायला थटायला फार आवडतं आणि या नटण्या थटण्याच्या ह्याच्यात आणि या कॉम्पिटिशनमध्ये त्यांचं ज्या गोष्टीत लक्ष असायला हवं टीनेजमध्ये, त्यांचा महत्त्वाचा टर्निंग पॉईंट असतो स्टडी. या गोष्टीतून त्यां या गोष्टीवरून त्यांचं कुठंतरी दुर्लक्ष होतं, त्यांचं लक्ष दुसरीकडे डायव्हर्ट होतं आणि ती छान आहे मी छान नाही या विचारामध्ये त्या बरेचदा रमलेल्या असतात आणि मी आता छान बनायला काय करू हे होतं. किंवा कधी कधी हा मत्सर जो असतो तो इतका वाढतो की ती सुंदर आहे म्हणून तिला हे सगळं मिळतंय, ती सुंदर आहे म्हणून तिचा लाड केला जातोय, ती सुंदर आहे म्हणून तिचा सगळ्या जण रिस्पेक्ट करतात, तिची वाहवा करतात, तर आता मी तिला काहीतरी करणार असा मत्सर पराकोटीचा सुद्धा निर्माण होण्याचे चान्सेस असतात. तेव्हा टीनेजमध्ये आल्यावरच नाही तर लहानपणापासून आपल्या मुलींना एक गोष्ट पटवून द्या, ती म्हणजे खरं सौंदर्य काय आहे. खरं सौंदर्य काय आहे तर खरं सौंदर्य हे बाह्यरूपावर डिपेंड नसतं, तर खरं सौंदर्य हे आपल्या अंतर्रूपावर असतं. आपल्या मुलीला हे पटवून द्या की अगं हे बाहेरचं सौंदर्य हे संपणारं आहे, नाशिवंत आहे, ते काही लाईफ लॉंग टिकणारं नाही आहे, वयानुसार ते कमी होत जातं. तिला कम्पेअर करून शिकवा की हे बघ, की तिला गोष्टीच्या रूपामध्ये सांगा की हे बघ कसं होतं ना की दोन बहिणी होत्या, तर काय झालं ना की त्या दोन बहिणींमध्ये एक छान गोरीपान दिसायला नाकडोळी आणि एक काळी सावळी आणि नाकडोळी नीटच नव्हती.
आणि त्या दोघी बहिणी जुळ्या होत्या, ट्विन होत्या. सो त्या सेम वयाच्या होत्या. आता जी सुंदर होती तिला फार अभिमान होता की मी खूप सुंदर आहे, मी खूप सुंदर आहे. त्यामुळे तिचा स्वभाव खूप घमेंडी बनला. ती खूप घमेंडीसारखी वागायला लागली, कोणालाही काही बोलायला लागली, अपशब्द बोलायला लागली, अपमान करायला लागली, कारण ती सुंदर असण्याचा तिला अभिमान होता. तर दुसरी जी होती ती सुंदर नव्हती, पण ती मनाने सुंदर होती. ती दिसायला सुंदर नव्हती, ती बाह्यरूपाने सुंदर नव्हती, पण मनाला मनाने सुंदर होती. ती सगळ्यांची काळजी करायची, सगळ्यांशी प्रेमाने बोलायची. आणि मग काय झालं की एक मुलगा त्यांना बघायला आला, जेव्हा त्या मोठ्या झाल्या त्यांना स्थळ आलं. आणि तो मुलगा खूप जेंटलमन होता, खूप छान होता, सज्जन मुलगा होता. आणि त्यांनी ठरवलं की मला माझी लाईफ पार्टनर अशी हवी आहे की जी मला समजून घेईल, जी खरोखर छान असेल, जी सुंदर असेल. त्या मुलाने एक ठेवलं की मी अशा मुलीशी लग्न करेन की जी सुंदर आहे. आणि मग दोन्ही मुलीला बोलवलं. सगळ्यांचं होतं की अरे हिला का ठेवतायत, ही तर काही सुंदर नाही आहे, मग तिला काय कॉम्पिटिशनमध्ये ठेवता आहेत. जी दिसायला नीटच होती तिला वाटायचं अरे काय मलाच प पसंत करणार तो मुलगा, ही काय आहे दिसायला, मी एवढी सुंदर आहे दिसायला आणि माझ्यासमोर तर काहीच नाही आहे. मग तो मुलगा आला, त्या दोघीही मुली गेल्या त्याच्यासमोर. त्या मुलांनी शर्त ठेवली की मला थोड्या वेळ दोघींशी बोलायचं आहे. आणि त्यांनी एक प्लॅन करून आलेला होता. जेव्हा ती सुंदर मुलगी होती त्याच्यासोबत ती तो म्हणाला की अगं ॲक्च्युअली ना की माझं ना हे शर्ट आहे ना हे खूपच घाणीत पडलं होतं आणि मी ते घालून आलो, सो प्लीज साफ करतेस का? तर सुंदर मुलगी बोलली की ओ मी आणि हे साफ करायचं, मी तर असं कधी काय केलेलं नाही आहे हे. तो बोलला की नाही पण आता मला इथे जायचं आहे. तर तिने असं ते शर्ट उचललं आणि ते बकेटमध्ये असं असं करून ते त्याला क्लीन करून दिलं, पुसून दिलं इन शॉर्ट. त्यांनी दुसरा डाव खेळायचा ठरवला. त्यांनी स्वतःला जखम करून ठेवली, जखम करून घेतली. आणि तो म्हणायला लागला बापरे मला खूप लागलं आहे, किती रक्त येतं आहे, किती रक्त येतं आहे, खूप ब्लिडिंग होतं, खूप ब्लिडिंग होतं आहे माझं. Then ती मुलगी शोधायला लागली की कुठंतरी मला बँडेजची पट्टी मिळते का, कुठेतरी रुमाल मिळतो का, असं ती शोधायला लागली.
तर तिचं झालं, तिचा इंटरव्ह्यू झाला, आपल्या भाषेत म्हणायचं तर तिचा इंटरव्ह्यू झाला. नंतर जी दिसायला कमी होती तिचा इंटरव्ह्यू घ्यायचं ठरलं. तर ती बोलली की तिला आलं सेम त्याने केलं की अगं माझा हा शर्ट खूप घाण आहे ने. तिने त्याचा व्यवस्थित घेतला, तिने छान क्लीन केला आणि त्याला परत दिला आणि म्हणाली की जर काही राहिलं असेल तर सांगा, मी करून देते तुम्हाला क्लीन. तो बोलला की ओके thank you. त्यांनी नेक्स्टचा जो होता तो खेळला की त्यांनी स्वतःला इजा करून घेतली आणि म्हटलं ओके ओके. तर जी दुसरी होती तिने लगेच त्याचा हात पकडला, तिच्या ड्रेसनी तिची जी काय साडी कपडे व्हॉटेवर जे काही घातले होते त्यांनी अगदी ती साफ केली, त्याच्यावर आतमध्ये धावत जाऊन हळद लावली आणि केअरिंग केली की त्रास होतोय का, खूप त्रास होतोय का, दुखतोय का, आता बरं वाटतंय का वगैरे वगैरे. पण पहिलीने तसं केलं का नाही, ती आपली बँडेज शोधत होती. आणि त्यावेळेस त्या मुलानी जी बाह्य रूपाने सुंदर नसलेली मुलगी होती तिला चूज केला आणि तो म्हणाला की खरं सौंदर्य असले मला सुंदर मुलगी पाहिजे होती. आणि सगळ्यांना वाटलं की अरे ह्याला तर सुंदर मुलगी पाहिजे होती आणि ह्यानी तर हिलाच चूज केलं, कसं काय? त्याला मग प्रश्न विचारला तेव्हा त्याने सांगितलं की मला सुंदर मुलगी पाहिजे होती की जी खरोखर सुंदर आहे, मनाने सुंदर आहे आणि मला अशा मुलीशी लग्न करायचं होतं. तर या प्रकारचे हे एवढं सगळं सांगण्याचं रिझन एवढंच की या प्रकारचं उदाहरण देऊन तुम्ही तुमच्या मुलीला खरं सौंदर्य म्हणजे काय आहे हे समजावून सांगा. कारण ज्यांच्यामध्ये हेल्पिंग नेचर असतं, एक काइंडनेस असतो, ते केअरिंग असतात, ते लोक खऱ्या अर्थाने सुंदर असतात. आणि ते सुं सौंदर्य काही वेळासाठी नसतं, काही तासांसाठी नसतं, काही वर्षांसाठी नसतं, तर ते मरेपर्यंत सौंदर्य असतं. आमरण जे सौंदर्य म्हणतात, निरंतर सौंदर्य जे म्हणतात, मला निरंतर शब्द आठवत होता, निरंतर जे सौंदर्य म्हणतात ते खरं सौंदर्य असतं. आणि ते आपल्या स्वभावामध्ये, आपल्या वागण्यामध्ये असतं, तर आपल्या बाह्यरूपावर नाही. या पद्धतीने आपल्या मुलीला सौंदर्याची खरी व्याख्या समजून सांगा. तुमची मुलगी बाह्यरूपाने सुंदर असेल तरीही तुम्हाला ही गोष्ट सांगणं तिला गरजेचं आहे, कारण ती घमेंडी होऊन तिचा स्वभाव मी सुंदर आहे या गर्वामध्ये ती फुलून जाऊन विनाश तिने ओढवून घेऊ नये. यासाठी तिच्या तिला सांगा की तुझ्या बाह्य सौंदर्याबरोबर तुला तुझे आंतरिक सौंदर्यसुद्धा वाढवणं गरजेचं आहे.
तर जी मुलगी दिसायला कमी आहे, जिच्याकडे बाह्य सौंदर्याची कमी आहे, तिचा एक कॉन्फिडन्स वाढवा की खरं सौंदर्य काय आहे, खऱ्या सौंदर्याची व्याख्या काय आहे. तर या प्रकारे आपण आपल्या मुलींना खरं सौंदर्य म्हणजे काय हे पटवून दिलं तर आपण एक गोष्ट महत्त्वाची, आपले एक संस्कार म्हणेल, एक संस्कार आपण आपल्या मुलीवर केला असं मी तरी म्हणेल. तुर्तास इथेच थांबूया. माझ्या Pranjal psychology या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या नियर अँड डिअरना शेअर करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ मुलींच्या आईसाठीच नाही तर हा मुलांच्या आईसाठी सुद्धा आहे की त्यांना त्यांची सून सिलेक्ट करायची आहे, त्यांना त्यांची सून घरी आणायची आहे, त्यावेळेस सुद्धा की आपल्याला कुस कसली सून हवी आहे. कारण आपला मुलगा कसाही असो पण सगळ्या सासूंना वाटते की आपली सून ही दिसायला उत्तम असावी, सुंदर असावी. त्यांनी सुद्धा विचार करावा आणि आपली आपल्या घरी येणारी जी लक्ष्मी आहे, सुनेला सुद्धा आपण लक्ष्मी म्हणतो, आपली मुलगी जशी लक्ष्मी असते तशी सूनसुद्धा लक्ष्मी असते. ती कशी पद्धती चूज करायची, तुम्हाला आंतरिक सौंदर्य असलेली सून हवी आहे की बाह्य सौंदर्य असलेली सून हवी आहे, हे नक्की डिसाईड करा. कमेंट करायची असेल तर नक्की कमेंट करा आणि तुमच्या काही सजेशन्स असेल तर नक्की कळवा. जर तुम्हाला काही मत पटेल असेल, नाही पटेल असेल तर नक्की मला कमेंट करून कळवा. तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.